कर्ज कर्ज कर्ज, कर्जाने खूप हैराण झाला आहात का? मार्ग मिळत नाही, खूप कष्ट तर करत आहात, प्रामाणिक कष्ट करत आहात, तरी पण काहीही फरक पडत नाही, खूप हैराण झाला आहात, खूप टेन्शनमध्ये आहात, तर चला आजचा उपाय खास तुमच्यासाठी खूप प्रभावी आणि खूप चमत्कारिक असा हा उपाय आहे. या उपायाने तुमची कर्जमुक्ती होणार, तुमच्या डोक्यावरचं जे कर्ज आहे तर ते नाहीसं होणार. चला तर मग संपूर्ण व्हिडिओ पहा. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ महाराज की जय. श्री स्वामी समर्थ. सर्व ताई आणि दादांना तुमचं सर्वांचं स्वामी समर्थ माझी आई या चॅनलमध्ये स्वागत आहे. आजचा दिवस स्वामी महाराजांच्या कृपेने तुमचा सुखाचा आणि आनंदाचा जावो हीच स्वामीचरणी प्रार्थना करून आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. बघा, बऱ्याच वेळेस असं होतं की आपण प्रत्येक व्यक्ती असं मुद्दाम करत नाही की वेळेअभावी किंवा अशी काही वेळ येते की त्या व्यक्तीला कर्ज घेण्याची गरज पडत असते. बघा, काहीतरी दवाखान्याचा खर्च झाला असेल तर त्याच्यासाठी कोणीतरी कर्ज काढतं किंवा मुलींच्या लग्नासाठी काही कमी पडत असेल तर त्याच्यासाठी कोणीतरी कर्ज काढतं किंवा मुलांच्या मुलींच्या शिक्षणासाठी किंवा असे अनेक बऱ्याचशा अडचणीसाठी आपण कर्जबाजारी होत असतो. आपण कर्ज तर काढतो, पण ज्यावेळेस ते फेडायचं असतं त्यावेळेस आपल्याला जो काही त्रास होतो, ज्या काही वेदना होत असतात किंवा आपण ते कर्ज आपल्याकडून फेडता फेडत नाही, खूप हैराण होतो, खूप कष्ट तर करतो पण मार्गच मिळत नाही, काही त्याच्यातून आपल्याला पुरेसा फायदासुद्धा होत नाही, इतका त्रास आणि इतकं हैराण आपण होऊन जातो या कर्जाने. तर बघा, आता कर्ज आपण घेतलेलं असतं, आपल्या ज्या काही अडचणी आहेत त्या अडचणी दूर व्हाव्या यासाठी तर आपण कर्ज घेतलेलं असतं, पण ज्यावेळेस ते फेडण्याची वेळ येते त्यावेळेस आपण आता बघा, कर्ज फेडायचं म्हणलं की त्याच्यासाठी कष्टही तितकंच प्रामाणिक करावं लागतं, कारण कष्ट केलं तरच आपल्याकडे लक्ष्मी माता येते, पैसा येत असतो. आपण अशा ह्या सेवा केल्या आणि त्याने कर्ज फिटतं असं नसतं, कारण कर्ज फेडण्यासाठी ही सेवा कष्ट हे करावंच लागतं. कष्ट केलं तरच पैसा आपल्या हातात येतो, पण या कष्टालासुद्धा देवाची साथ असणं पण तितकंच महत्त्वाचं आहे. आता तुम्ही कष्ट खूप करता, पण तुमच्याकडे जर तुम्हाला देवाचीच साथ नसेल तर तुमच्याकडे लक्ष्मी माता कशी स्थिर राहील बरं? तर त्याच्यासाठी हा लक्ष्मी मातेचा आणि स्वामी महाराजांचा हा मिठाचा उपाय तुम्ही आवर्जून करून बघा. कष्टाबरोबरच देवाची साथ ही असणं तितकंच महत्त्वाचं असतं, कारण देवाची जर तुम्हाला साथ असेल तर तुम्ही लवकरच या कर्जातून मुक्त होऊ शकता. तर तो उपाय कोणता करायचा आहे, तो उपाय कशाचा आहे, ते सर्व काही आज व्हिडिओमार्फत मी तुम्हाला सांगणार आहे. तर हा उपाय जो आहे तो मिठाचा उपाय आहे. तर बघा, हा आपण ज्यावेळेस कर्ज घेतो तर आपल्याला मंगळवारी कर्ज घ्यायचं नाही. आणि ज्यावेळेस तुम्हाला समजा पैसे कोणाकडून घ्यायचे असेल, उसने म्हणा किंवा कर्ज काढायचं असेल तर तुम्ही गुरुवारी कर्ज काढा, जेणेकरून ते फेडण्यास तुम्हाला सोपं जाईल आणि काही अडचणही येणार नाही. आता बघा, हा उपाय जो आहे तर तुम्हाला हा उपाय बुधवारी करायचा आहे. हा उपाय तुम्ही 1-2 महिने करून बघा. या उपायाचा तुम्हाला नक्कीच छान असा अनुभव आणि नक्कीच छान असा रिझल्ट येईल. आता हा मिठाचा उपाय आहे. तर माता लक्ष्मी आणि मीठ खूप जुनं या दोन्हीचं खूप जुना असा संबंध आहे. माता लक्ष्मी ही समुद्र मंथनातून आलेली आहे आणि समुद्रातच मीठ बनलेलं असतं. समुद्र हे माता लक्ष्मीचं माहेरघर मानलं जातं, माहेरघर आहे माता लक्ष्मीचं. तर त्याच्यामुळे या मिठाला खूप म्हणजे खूप महत्त्व आहे आणि सर्वश्रेष्ठ हे मीठ आहे. याचे उपायही खूप छान असे आहेत. तर हे उपाय तुम्ही कोणी करायचे तर ते आज जाणून घेऊया. बघा, तुम्ही कोणाला तरी पैसे दिलेले आहेत आणि ती व्यक्ती तुमचे पैसे देत नाही तर त्याच्यासाठी हा उपाय केला जातो. किंवा तुम्ही कोणाकडून तरी कर्ज घेतलेला आहे आणि ते तुम्हाला वापस करण्यासाठी खूप अडथळे येत आहेत, मार्ग मिळत नाही, खूप हैराण झाला आहात, तर त्यासाठी सुद्धा हा उपाय तुम्ही करू शकतात. आता बघा, हा उपाय कसा करायचा आहे. तुम्हाला या उपायासाठी तुम्ही बुधवारी हा उपाय करायचा आहे. तर तुम्हाला काचेची भरणी किंवा काचेची बॉटल घ्यायची आहे आणि ते पूर्ण मीठ भरून ती बॉटल तुम्हाला घ्यायची आहे. बघा, आता मीठ आपण जे खाण्यासाठी वापरतो ते मीठ नाही, जे मोठंसं मीठ मिळतं तर ते मीठ तुम्हाला दुकानातून आणायचं आहे आणि काचेची भरणी किंवा काचेची बॉटल भरून तुम्हाला ते मीठ घ्यायचं आहे आणि त्यावर 3 हिरव्या विलायची ठेवायच्या आहेत. बघा, काचेची भरणी भरून घेतली ना, त्यावर 3 हिरव्या विलायची ठेवायच्या आहेत. पांढरं फूल चाफ्याचं असो किंवा रुईचं असो, रुईचं जर भेटलं तर खूप छान, तर पांढरं फूल घ्यायचं आहे आणि देवघरासमोर बसून आसन टाकून तुम्हाला देवघरासमोर बसायचं आहे आणि उजवा हात त्या भरणीवर तुम्हाला, आता तुम्ही भरणी घेतली असेल किंवा बॉटल घेतली असेल, उजवा हात त्या भरणीवर तुम्हाला ठेवायचा आहे आणि तुम्हाला ते उजवा हात भरणीवर ठेवायचा आहे आणि कर्ज फेडण्यासाठी प्रभावी असा एक मंत्र तुम्हाला म्हणायचा आहे. बघा, हा जर मंत्र तुम्ही मनोभावेने म्हणला आणि ही जर सेवा तुम्ही 1-2 महिने जर केली तर तुम्हाला कर्ज फेडण्यास खूप छान अशी मदत होते. माता लक्ष्मीची कृपा तुमच्यावर होते, स्वामी महाराजांची कृपा तुमच्यावर होते आणि तुम्ही जे काही कष्ट करत आहात, जे काही तुम्ही प्रामाणिकपणे कष्ट करत आहात तर त्याला देवाची साथ, माता लक्ष्मीची साथ, स्वामी महाराजांची साथ, दत्त महाराजांची साथ मिळते आणि तुमचे कर्ज फेडण्यास मदत होते. आणि बघा, तर आता तुम्हाला काय करायचं आहे, कर्ज फेडण्यासाठी एक प्रभावी असा धुमावती मंत्र तुम्हाला म्हणायचा आहे. धुमावती मंत्र तुम्हाला म्हणायचा आहे. 108 वेळेस तुम्हाला हा धुमावती मंत्र म्हणायचा आहे. तुम्हाला जर हा मंत्र बघा, हा मंत्र कोणता आहे, ओम धूम धूम धुमावती स्वाहा. बघा, ओम धूम धूम धुमावती स्वाहा असा मंत्र तुम्हाला 108 वेळा म्हणायचा आहे. जर तुम्हाला अवघड जर वाटत असेल तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये तुम्हाला मी हा मंत्र लिहून देते, तो नंतर बघा. तर हा मंत्र तुम्ही 108 वेळेस दररोज म्हणायचा आहे. बघा, तुम्ही नंतर हा मंत्र म्हणायचा झाल्यानंतर त्या भरणीतील भरणीचं जे आपल्याला झाकण असेल किंवा टोपण असेल तर ते टोपण किंवा झाकण आपल्याला त्या भरणीला लावायचं नाही. एक पांढरा कपडा घ्या स्वच्छ, त्यानं ती भरणी पॅक करायच्या आधी तुम्हाला काय करायचं आहे, एक विलायची आणि थोडंसं मीठ तुम्हाला काढून घ्यायचं आहे आणि नंतर त्या पांढऱ्या कपड्याने तुम्हाला ती भरणी पॅक करायची आहे आणि ती भरणी तुम्हाला तुमच्या तिजोरीमध्ये ठेवायची आहे. बघा, ती भरणी मिठाची पूर्ण भरलेली तुम्हाला तुमच्या तिजोरीमध्ये ठेवायची आहे. 1-2 महिने तुम्ही ती भरणी तुमच्या तिजोरीमध्येच ठेवा आणि हा उपाय करा. संध्याकाळच्या टायमिंगला तुम्ही दररोज धुमावती मंत्र 108 वेळेस म्हणायचा आहे. बघा, संध्याकाळची ज्यावेळेस दिवे लागण्याचा टाईम असतो तर त्या टायमिंगला तुम्हाला हा धुमावती मंत्र 108 वेळेस म्हणायचा आहे. आणि जी तुम्ही भरणीतील थोडंसं मीठ आणि एक विलायची घेतलेली आहे ना, तर ती तुम्हाला तुमच्या पर्समध्ये ठेवायची आहे. पुरुष असेल तर त्यांनी पॉकेटमध्ये ठेवा, लेडीज असेल तर त्यांनी पर्समध्ये ठेवा. एका कपड्यामध्ये बांधून ती विलायची आणि थोडंसं मीठ तुम्हाला पर्समध्ये ठेवायचं आहे. अशा प्रकारे तुम्हाला हा उपाय योग्य पद्धतीने आणि श्रद्धेने आणि विश्वास ठेवून तुम्हाला हा उपाय करायचा आहे की हा मी उपाय करणार आणि लक्ष्मी माता आणि स्वामी महाराजांचा आशीर्वाद आणि कृपा माझ्यावर राहणार आणि माझं जे काही संकट आहे, जे काही माझ्यावर आलेलं कर्ज आहे तर ते कमी करण्यासाठी त्याच्यात माझे कष्टाची भर घालून मला कष्टाला साथ देण्यासाठी मदत करतील हा विश्वास तुम्हाला ठेवायचा आहे आणि हा उपाय तुम्ही करायचा आहे. तर हे 1-2 महिने तुम्हाला दररोज ही सेवा न चुकता करायची आहे. संध्याकाळी दिवे लागायच्या टायमिंगला तुम्ही ही भरणी घेऊन तुम्हाला हा मंत्र 108 वेळेस म्हणायचा आहे. नंतर तुम्हाला ते तिजोरीत भरणी ठेवून द्यायची आहे. अशा प्रकारे तुम्हाला हा मंत्र दररोज म्हणायचा आहे. तुम्हाला ती भरणी बाहेर काढून त्याच्यावर धूप दीप दिवा लावून ओवाळून आणि 108 वेळेस हा धुमावती मंत्र म्हणून नंतर ती भरणीमध्ये ठेवायची आहे. हा उपाय तुम्ही दररोज करा. 108 वेळेस धुमावती मंत्र म्हणा आणि बघा याची प्रचिती, याची अनुभूती तुम्हाला किती छान अशी येते. बघा, याच्याबरोबरच तुम्ही कष्टही तितकंच प्रामाणिक केलं पाहिजे, कारण कष्टाला नशिबाची साथ ही तुम्हाला मिळणारच. कष्टाला नशिबाची साथ असणंही तितकंच महत्त्वाचं असतं. त्याच्यामुळे कष्ट हे प्रामाणिक तुम्ही करत राहा. लक्ष्मी माता आणि स्वामी महाराज तुम्हाला नक्की या मार्गातून, या अडचणीतून तुम्हाला बाहेर काढतील आणि तुमच्यावर जे काही संकट आलेलं आहे, जी काही अडचण, तुम्ही जे काही कर्जात बुडालेलं आहात तर त्याच्यातून बाहेर निघण्याचा मार्ग हा लक्ष्मी माताच्या कृपेने तुम्हाला मिळणार आहे. तर हा प्रभावी उपाय तुम्ही नक्की करून बघा. याचा छान असा रिझल्ट तुम्हाला 100% काय 101% मिळणार म्हणजे मिळणार. तर आजचा असा हा साधा आणि सोपा धुमावती मंत्राचा मिठाचा उपाय होता. जर तुम्हाला आज हा व्हिडिओ जर तुम्हाला उपयुक्त वाटला असेल किंवा तुम्हाला या व्हिडिओमध्ये काहीतरी तुमच्या गरजेपुरती माहिती जर मिळाली असेल तर या चॅनेलला, या व्हिडिओला लाईक करा, चॅनेलला सबस्क्राईब करा आणि लाईक शेअर करायला विसरू नका. भेटू पुन्हाच अशा एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.